नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे मार्केट सध्या कोणत्या रेंजमध्ये आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सध्या जर राज्यामध्ये बघितलं तर या ठिकाणी लासलगावमध्ये बघा सरासरी पाच हजार शंभर तर जास्तीत जास्त सुद्धा याच रेंजमध्ये बाजारभाव आपल्याला लासलगावमध्ये पाहायला मिळत आहे. लासलगावमध्ये आठशे क्विंटलची आवक आलेली आहे. माजलगावमध्ये जवळपास चौदाशे क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी जर या ठिकाणी बघितलं तर चार हजार नऊशे तर जास्तीत जास्त पाच हजारच्या दरम्यान मार्केट या ठिकाणी माजलगावमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर आवक जे बऱ्याच प्रमाणात थोडीशी सुधारलेली आहे. यानंतर जर बघितलं तर पाचोरामध्ये तीनशे क्विंटलची आवक जवळपास आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सरासरी चार हजार दोनशे तर जास्तीत जास्त चार हजार नऊशे रुपये. नगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर सरासरी चार हजार शंभर तर जास्तीत जास्त चार हजार सातशे पन्नास रुपये मार्केट नगर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. मार्केटचे बाजारभाव आपल्याला याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.